राज्यातील रेशन धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये वाढ करावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून केली जात होती. त्याची दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रेशन धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये प्रति क्विंटल वीस रुपयांची वाढ केली आहे. त्याचबरोबर नाफेड मार्फत उपलब्ध होणाऱ्या दहा जीवनावश्यक वस्तूंची विक्री आता रेशन धान्य दुकानातून होणार आहे. राज्यातील सात कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना रेशन दुकानातून धान्य वाटप केलं जातं. मात्र त्यासाठी दुकानदारांना प्रति क्विंटल केवळ एकशे पन्नास रुपये कमिशन मिळत होतं. कमिशन रकमेत वाढ करावी अशी मागणी सातत्यानं रेशन धान्य दुकानदारांकडून केली जात होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच मुंबईत बैठक झाली. त्यांनी रेशन धान्य दुकानदारांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर कमिशनमध्ये प्रति क्विंटल वीस रुपयांची वाढ जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळं आता रेशन धान्य दुकानदारांचं कमिशन प्रति क्विंटल एकशे सत्तर रुपये झालंय. त्याचबरोबर नाफेड मार्फत उपलब्ध होणाऱ्या दहा जीवनावश्यक वस्तूंची विक्री रेशन धान्य दुकानातून करण्यास नामदार पवार यांनी परवानगी दिली आहे.